बलगामच जे झालं त्यात माझे लहान वीर संतोष जताळे आणि त्यांची बायको आणि मुलगी होती तर दुःख की माझे ते दीर नाही येत आता पण माझी मुलगी आणि जाऊ ठीक आहे तुम्हाला काही माहिती देण्यात आली म्हणजे काय हो कोणी आरोपी किंवा पोलीस अंकन वगैरे असं काही आलं आणि पार्थिव कधीपर्यंत आणलं जाणार आहे साधारण संध्याकाळी वगैरे आणणार आहे आणि संध्याकाळी म्हणजे तसं फडणवीस सरांनी सांगितलं की लवकर झालं तर आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या फॅमिलीला पण अजून प्रोसिजर होत त्यामुळे कदाचित पाच सहा वाजेपर्यंत कदाचित काय सांगितलं किती जखमी आहे कोण सुरक्षित आहे सध्या काय तिकडे परिस्थिती आहे नाही माझे दीर तर नाहीच आहे त्यांना पण त्यांची बायको आणि मुलगी सेफ आहे ते त्यांच्या परिवारातल्या लोकांसोबत तेव्हा काय म्हणतायत परिवारातले सदस्य काय सांगताय तिकडे काय नाही माझी जाऊ ते बोलूच शकत नाहीये तिच्यावर एवढं अचानक तिच्या समोर सगळं झाल्यामुळे पण ती मुलगी माझी बोलतीये

व्यवसाय आणि ते माझे एल आय सी एजंट आहेत आणि पर्सनल त्यांचा बिझनेस करतात करतात नाही ते घरून करतात ठीक आहे